Good morning friends. आज सव्वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आजपासूनच दीपावलीची सुट्टी सुरू झाली आहे आणि आमच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर पलूस व ज्युनियर कॉलेज पलूस यांच्या माध्यमातून अतिशय सुंदर असा एक दिवाळीचा उपक्रम किंवा एक दिवाळीचा छंद आमच्या विद्यार्थ्यांनी जोपासलेला आहे. कालच शेवटचा पेपर झाला आणि आज लगेचच त्यांनी सकाळी पहाटे पाच वाजता शिवाजीनगर, साधारणपणे पलूसमधून सात किलोमीटर असं अंतरावरती असणारा शिवाजीनगर पलूस, आणि तिथून त्यांनी सायकलिंगला सुरुवात केली आणि पलूस आणि त्यानंतर कुंडल, क्रांतिभूमी कुंडल, की ज्या ठिकाणी सर्व परिसरातून अगदी लांब लांबहून
Resuming ride.
व्यायामाच्या आणि ट्रेकिंगच्या छंदापोटी खूप लांबून लोक त्या ठिकाणी येत असतात. आणि सकाळी पाच वाजता या विद्यार्थ्यांनी सायकलिंगला सुरुवात केली आणि सायकलिंग करत करत कुंडल त्यांनी गाठलं आणि कुंडलचा डोंगर ट्रेकिंगच्या निमित्तानं त्यांनी पार केला.
Pausing ride.
खरं तर दिवाळीच्या सुट्टीतील वेगवेगळ्या पद्धतीची सुट्टी घालवण्याचे प्रत्येकाचे वेगवेगळे छंद असतात, परंतु या विद्यार्थ्यांनी जोपासलेला छंद अतिशय स्तुत्य असा आहे. कारण आरोग्यम धनसंपदा, आरोग्य चांगलं तर सगळं चांगलं, त्यामुळे आपली चांगली दिवाळीसुद्धा जाईल. आणि त्यांनी सुरू केलेला हा उपक्रम अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. त्यांना आणि त्यामध्ये सहभागी झालेले सायकलिस्ट म्हणेन मी खरं तर अथर्व निकम, त्यानंतर उत्कर्ष निकम, आराध्या घोरपडे, साक्षी निकम आणि श्रावणी निकम अशा या सायकलिस्टने आज खरंच खूप तुम्हा मला एक खरं तर विचार करण्याजोगा विचार त्यांनी मांडलेला आहे. असंच दिवाळी जर छान पद्धतीने साजरी केली तर नक्कीच दिवाळी आनंदाची, सुखसमृद्धीची, भरभराटीची जायला नक्कीच मदत होईल. खरं तर आजच्या काळामध्ये प्रदूषणासारख्या अनेक समस्या असताना या विद्यार्थ्यांनी जो काही छंद जोपासलेला आहे तो खरंच तुम्हा आम्हाला विचार करण्याजोगा आहे. सायकलिंगच्या माध्यमातून आणि ट्रेकिंगच्या माध्यमातून त्यांनी आपला छंद जोपासलेला आहे. त्यांना दिवाळीच्या तर खूप खूप शुभेच्छा आहेतच आहेत आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि त्याचबरोबर या छंदासाठी त्यांना खूप शुभेच्छा. आणि अजून एक छोटंसं आव्हान मित्रांनो सगळ्यांना आहे, जसं तुम्ही आरोग्याची काळजी घेताय तसंच आपण पर्यावरणाची पण काळजी घेऊया, कारण पर्यावरणाचं प्रदूषण एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि CYCLING हा त्याच्यावरती एक खूप छानसा पर्याय आहे माझ्या दृष्टिकोनातून. सायकल चालवूया, आरोग्य सांभाळूया, प्रदूषण टाळूया आणि पर्यावरण वाचवूया. आणि त्यासाठी दिवाळी जशी तुम्ही या छंद या छंदानं सुरुवात केली आहे, तसं अजून एक तुम्हाला सगळ्यांनाच आव्हान, अथर्व, दिवाळी जास्तीत जास्त कमी फटाके वाजवूया. दिवाळी आहे ती फटाके विरहित साजरी करूया आणि प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करूया, पर्यावरणपूरक साजरी करूया आणि जेणेकरून आपण जे आरोग्याची काळजी घेतोय त्याला हातभार लागेल. आणि आपल्याला माहीत आहे कोरोनासारखा महाभयंकर पिरियड आपण सगळ्यांनीच अनुभवला आहे आणि त्यामुळं त्या काळात ज्यांचं आरोग्य चांगलं राहिलं त्याला कारण पण होतं जे चांगल्या पर्यावरणाच्या सानिध्यात राहिले, सुंदर फ्रेश ताज्या तवाने वातावरणात जे राहिले त्यांना कमी त्रास झाले. पण त्यामुळं तुमची आमची जबाबदारी बनते की आपण या दिवाळीमध्ये कमीत कमी फटाके वाजवूया. फटाक्यानं फार मोठं प्रदूषण होतं, सगळ्यात महत्त्वाचं माहिती आहे आपल्याला. तर कमीत कमी फटाके वाजवूया, आनंद साजरा करूया, पण अशा वेगवेगळ्या प्रकारचे छंद जोपासून करूया. आणि त्याचबरोबर नवीन एखादा स्तुत्य उपक्रम तुम्ही त्या माध्यमातून राबवू शकता, एखादं चांगलं पुस्तक वाचू शकता, एखाद्या चांगल्या क्षेत्राला जाऊन भेटी देऊ शकताय, मित्रमंडळींना एखादा आणखीन काही उपक्रमामध्ये सहभाग करून घेऊ शकताय. असं आपण करूया. तुम्ही केलेला उपक्रम अतिशय छान आहे, आवडला मला सुद्धा. आणि आपली या ठिकाणी सायकलच्या माध्यमातून भेट झाली. माझी सकाळी सायकल राईड सहा वाजता सुरू झाली. मी कुंडल, ताकारी, भवानीनगर आणि शेनोली साधारण एक पंचावन्न किलोमीटरचं CYCLING माझं पण आत्ता झालेलं आहे. बरं वाटलं मध्ये आपली भेट झाली. तुम्ही सांगितलं असतं तर मी पण कुंडलच्या डोंगरावरती आलो असतो. हां, नेक्स्ट टाईमला नक्की आपण सोबत जाऊया. तुम्हाला पुन्हा एक वेळ दिवाळीच्या पण खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही जे काय आता खरंच मला खूप आवडलं साक्षी, त्यामुळे तुम्हाला यासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. Okay, happy Diwali. मित्र, आज या विद्यार्थ्यांनी जवळजवळ तीस ते पस्तीस किलोमीटरचा सायकल प्रवास केलेला आहे आणि प्लस डोंगरसुद्धा ते चढून आलेले आहेत. एक खूप छान असं त्यांचा व्यायामाचा एक उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि असंच आपण सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद घ्या. मी HimmatraoMalame Sir, Laxmanrao Kirloskar Vidyamandir व ज्युनियर कॉलेज पलूस.
Pausing ride.
धन्यवाद, नमस्कार.